नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 25,000 कोटीची तरतूद करण्यात आली असून जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केली. विधानभवन येथे आयोजित या बैठकीस उच्च तंत्र व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, जिल्हाधिकारी सुहास दिवसे, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इचलकर आदी उपस्थित होते. या योजनेविषयी माहिती देताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 4,29,000 अर्ज आतापर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये प्राप्त झाले. ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केलेले महिला भगिनींना देखील जुलै महिन्यापासून लाभ देण्यात येईल. योजनेसाठी प्रत्येक महिन्यात साधारण 3,500 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिलेला मिळू शकेल. जिल्ह्यातील सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी शहरी आणि ग्रामीण भागात अर्ज भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवकांना प्रशिक्षणाची संधी मिळवून देण्यासाठी येत्या 27 जुलै रोजी पुण्यात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.